रिसोड शहरात हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. सामाजिक संघटना सह आरती मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. रिसोड शहरातील विविध भागात विविध संघटना सह आरती मंडळाच्या वतीने हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रिसोड शहरातील हनुमान भक्तांनी सकाळपासूनच हनुमान मंदिरात दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या. त्यामुळे रिसोड शहरातील हनुमान मंदिराला यात्रेचं स्वरूप आले होते. सकाळपासूनच हनुमान भक्तांनी हनुमानाच्या दर्शनासाठी रांगा लावल्याने शहरातील हनुमान मंदिर परिसरातील वातावरण मंगलमय झाले होते. रिसोड शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या संकटमोचन हनुमान मंडळ, भाजी बाजारातील हनुमान मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील बजरंग बली हनुमान मंदिर, सिव्हिल लाईन मार्गावरील हनुमान मंदिरात आरती मंडळ व भाविक भक्तांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रिसोड शहरातील अनेक भागातील हनुमान मंदिरामध्ये सुमधुर आवाजात भव्य महाआरतीचे आयोजन करून सकाळपासूनच हनुमान मंदिरात महाआरती होत असल्याने पवनपुत्र बजरंग बली हनुमानजी की जय या जयघोषाने सर्व परिसर दणाणून गेला होता. रिसोड शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या संकटमोचन हनुमान मंदिरात एसटी कर्मचारी संघटना, आरती मंडळ यांच्या वतीने हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिसोड शहरातील हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त रिसोड शहरातील प्रत्येक भागातील हनुमान मंदिरात आकर्षक रोषणाई करून फुलांनी सर्व मंदिरे सजवण्यात आली होती. त्यामुळे या परिसरातील सर्व वातावरण प्रफुल्लित झाले होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.